नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली पहिली टीप आहे ती म्हणजे मसाल्याच्या डब्यासाठी आहे. ज्यावेळेस आपल्याला भाजीमध्ये फोडणीसाठी जिरे किंवा मोहरी घालायची असते त्यावेळेस आपण या पद्धतीने एक एक घेऊन ते घालत असतो. अशा वेळेस आपला वेळ खूप जातो, त्यामुळे येथे आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून आपले हे काम फोडणीचं पटकन होऊन जाईल. आता आपण काय करायचं आहे ते बघूया. त्यासाठी अगोदर येथे आपण जिरं घ्यायचं आहे. येथे मी 1.5 चमचा जिरं घेणार आहे. जी वाटी रिकामी आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. आता 1.5 चमचा जिरं घालून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. हे जिरे आणि मोहरीचे प्रमाण तुम्हाला किती लागणार आहे त्याच्यानुसार तुम्ही घालायचं आहे. येथे मी 1.5 चमचा जिऱ्यासाठी अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे दोन्ही मिक्स करून झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता ज्यावेळेस आपल्याला फोडणी द्यायची असेल त्यावेळेस जिरे आणि मोहरी आपण एकाच वेळेस घेऊ शकतो, त्यामुळे वेळसुद्धा वाचेल. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि अशाच काही युजफुल टिप्स बघण्यासाठीही तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. आता आपण या हिरव्या मिरच्यांचं काय करायचं आहे ते बघायचं आहे. या हिरव्या मिरच्या तुम्ही बघू शकता किती फ्रेश आहेत. अशा या हिरव्या मिरच्या जशाच्या तशा टिकवण्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. अगदी 15 दिवस या मिरच्या जशाच्या तशा टिकतात, त्यामुळे ही ट्रिक आपण कशी करायची आहे ते बघूया. अगोदर या मिरचीचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने देठ काढून ठेवले तर मिरच्या जास्तीत जास्त दिवस टिकतात. या पद्धतीने ते मी पटापट सर्व मिरच्यांचे देठ काढून घेत आहे. मिरच्यांचे देठ काढून झालेले आहेत. या मिरच्या आपल्याला स्टोअर करण्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या असतात. या मी अगोदरच धुतलेल्या आहेत, तुम्ही नंतरही धुवून घेऊ शकता. आता इथे आपल्याला एक पाण्याची बॉटल घ्यायची आहे. अशा पद्धतीच्या पाण्याच्या बॉटलचा आपण वापर मिरच्या स्टोअर करण्यासाठी करणार आहोत. अशा या छोट्या छोट्या बॉटल आपण टाकू न देता त्याचा या पद्धतीने मिरच्या स्टोअर करण्यासाठी वापर नक्कीच करू शकतो. या पद्धतीने सर्व मिरच्या या बॉटलमध्ये मी भरून घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या बॉटलमधून कशा काढायच्या ते सुद्धा बघूया. खूप छान ट्रिक आहे. या पद्धतीने आपल्याला जेवढ्या मिरच्या घ्यायच्या आहेत तेवढ्याच याच्यातून सहज निघल्या जातात. त्यामुळे या पद्धतीने मिरच्या स्टोअर करण्यासाठी अशा या प्लॅस्टिकच्या बॉटलचा तुम्ही वापर नक्कीच करा. अशी ही प्लॅस्टिकच्या बॉटलची मिरच्या स्टोअर करण्याची आयडिया तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केली आहे का? नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे या काढून घेतलेल्या मिरच्या पुन्हा एकदा मी बॉटलमध्ये भरून घेत आहे आणि आता आपण याला झाकण लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने बॉटलमध्ये मिरच्या ठेवून आपल्याला या फ्रीजमध्ये स्टोअर करायच्या आहेत. ही आयडिया आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आता तुम्ही हा बटाटा बघू शकता, हा नवीन बटाटा आहे. जुने बटाटे पांढरट दिसतात आणि नवीन बटाटे या पद्धतीने असे साल निघलेले असतात. अशा या बटाट्यांचे साल कशा पद्धतीने आपल्याला काढायचे आहे ते बघायचं आहे. या पद्धतीने अशा या नवीन बटाट्याचे आपण पिलरने साल काढायला गेलो तर ती निघते, तर पण असा हा पिलर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कशाचा वापर करून आपण याची साल काढायची आहे ते बघायचं आहे. या बटाट्याची साल काढण्यासाठी मी औषधाच्या बॉटलचं झाकण घेतलेलं आहे. याच्या या कडा आहेत त्याने आपण या बटाट्याची साल काढायची आहे. तुम्ही आता बघू शकता किती सहज या बटाट्याची साल निघली जात आहे ते बघा.
एक्स्ट्रा बटाटा असा वाया जाणार नाही. खूप छान अशी ही ट्रिक आहे. तुम्ही याच्या अगोदर ही ट्रिक कधी ट्राय केली आहे का? नक्की कमेंट करून सांगा. आता तुम्ही बघू शकता या बटाट्याची साल किती आपण सहज काढलेली आहे, किती स्वच्छ असा बटाटा झालेला आहे ते बघा. अशा या औषधाच्या बॉटलच्या झाकणाचा वापर करून तुम्ही बटाट्याची, गाजराची साल काढू शकता. आता आपण साखर जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठी तसेच त्याला मुंग्या न लागण्यासाठी तसेच ती ओलसर न होण्यासाठी कुठली ट्रिक करायची आहे ते बघणार आहोत. ही साखर ओलसर न होता जास्तीत जास्त दिवस टिकवण्यासाठी आपण काय करायचं आहे ते बघूया. ही साखर आपण उन्हामध्ये अर्धा तास गरम करून घ्यायची आहे. साखरेमध्ये ओलसरपणा असेल तर ही साखर उन्हात ठेवल्यामुळे ती थोडीशी गरम होते आणि त्याच्यामुळे ओलसरपणा निघून जातो. त्यामुळे अशा प्रकारे ही अर्धा तास उन्हामध्ये गरम करून घ्यायची आहे. साखर आता अर्धा तास गरम करून घेतलेली आहे. गरम करून झाल्यानंतर आता ही साखर आपल्याला कशा प्रकारे स्टोअर करायची आहे ते बघूया. येथे ही साखर मी थंड करून घेतलेली आहे. आता ही साखर आपण डब्यामध्ये कशा प्रकारे स्टोअर करायची आहे ते बघूया. येथे मी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे. आता आपण टिश्यू पेपर घ्यायचा आहे. टिश्यू पेपरची अशी छोटीशी घडी तयार करून घ्यायची आहे. घडी करून झाल्यानंतर ही घडी आपण डब्याच्या खालच्या बाजूला घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने टिश्यू पेपर खालच्या बाजूला घालून घ्यायचा आहे. आता इथे मी काही लवंग घेतलेले आहेत, 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत. आता याच्यातल्या 2 लवंग घेऊन आपण टिश्यू पेपरवरती ठेवायचे आहेत. टिश्यू पेपरवरती लवंग ठेवल्यानंतर आता याच्यावरती आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. आता या राहिलेल्या लवंग आपण वरती घालणार आहोत. आता ही साखर आपण चमच्याने डब्यामध्ये भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही साखर स्टोअर केली तर ती जास्तीत जास्त दिवस टिकते, त्याला मुंग्या लागत नाही आणि ती ओलसरही होत नाही. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही साखर नक्की स्टोअर करून बघा. साखर आपण डब्यामध्ये पूर्णपणे भरून घेतलेली आहे. आता आपण ज्या 2 लवंग राहिलेल्या आहेत त्या वरती अशा पद्धतीने साखरेत घालून घ्यायच्या आहेत. आता आपण या डब्याला झाकण लावून घेऊया. या पद्धतीने डब्याला झाकण लावल्यानंतर डब्याचं झाकण जर सैल असेल तर तुम्ही येथे याला कागदही लावू शकता. येथे मी वहीचं पान घेतलेलं आहे. या पद्धतीने इथे आपण वहीचं पान लावून घ्यायचं आहे. येथे तुम्ही पेपरही वापरू शकता. अशा प्रकारे आपण झाकण लावून घ्यायचं आहे. आता जो कागदाचा एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कैचीने या पद्धतीने कट करून काढूया. अशा प्रकारे साखर स्टोअर करण्याची ही पद्धत जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. टिप आहे ती म्हणजे कडधान्यासाठी आहे. कडधान्यांना कीड लागू नये त्यासाठी ते जास्तीत जास्त टिकवण्यासाठी कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. येथे तुम्हाला मी चवळी कशा प्रकारे जास्तीत जास्त दिवस टिकवायची, त्याला किडे लागू नये म्हणून काय करायचं आहे ते बघायचं आहे. येथे अगोदर आपण ही चवळी ताटामध्ये ओतून घेऊया. चवळी ताटामध्ये ओतून झाल्यानंतर ही चवळी जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठी, त्याला किडे न लागण्यासाठी येथे आपल्याला काय करायचं आहे ते बघायचं आहे.
येथे मी एरंडेल तेल घेतलेलं आहे. याच्यातलं थोडंसंच तेल आपल्याला लागणार आहे. अगदी थोडंसं तेल आपण हातावरती घेऊया. अशाच प्रकारे या तेलाचा वापर करून तुम्ही डाळी, दुसरे कडधान्यही टिकवू शकता, त्याला जराही किडे लागत नाही. या पद्धतीने इथे मी अगदी थोडंसं तेल घेतलं होतं. आता हे तेल आपण या पद्धतीने चवळीला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते व्यवस्थित चवळीला चोळून घ्यायचं आहे. येथे मी चवळीला तेल लावून घेतलेलं आहे. आता ही चवळी आपण डब्यामध्ये भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कडधान्ये स्टोअर केली तर ती अगदी जास्तीत जास्त दिवस टिकतात, तसेच त्याला किडेही लागत नाही. या पद्धतीने इथे आपण डब्यामध्ये चवळी भरून घेतलेली आहे. आता आपण याला झाकण लावून ठेवूया. पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या कॅसरोलच्या डब्यासाठी आहे किंवा चपातीच्या भाजीच्या डब्यासाठी आहे. अशा प्रकारच्या भाजीच्या किंवा चपातीच्या डब्याच्या दररोजच्या वापरामुळे त्याच्यातून खूप खराब वास यायला लागतो. अशा प्रकारच्या डब्यामध्ये ज्यावेळेस आपण भाजी ठेवतो त्यावेळेस त्या भाजीच्या मसाल्यांचा वास या डब्याला लागतो आणि त्याच्यातून वास यायला लागतो. अशा वेळेस हा वास घालवण्यासाठी इथे आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे ते बघायचं आहे. ही ट्रिक तुम्ही इलेक्ट्रिक किटलमधील वास घालवण्यासाठी तसेच जेवणाच्या दुधाच्या डब्यामधील वास घालवण्यासाठीही करू शकता. आता इथे आपल्याला माचीस बॉक्स घेऊन त्याच्यातील 3 काड्या काढून घ्यायच्या आहेत. डब्यामधील खराब वास घालवण्यासाठी तुम्ही माचीस बॉक्सच्या काड्यांचा अशा प्रकारे वापर कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा. आता या काड्या आपल्याला या पद्धतीने पेटवून घ्यायच्या आहेत. आता या पेटवलेल्या काड्या आपण या डब्यामध्ये टाकायच्या आहेत. आता या आपल्याला विझवून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यातील धूर फक्त आपल्याला या डब्यामध्ये पॅक करायचा आहे. या काड्यांच्या धुरामुळे याच्यातील सर्व वास निघून जातो. हा डबा आपण असाच 5 मिनिटे झाकून ठेवायचा आहे. 5 मिनिटे झाल्यानंतर आता आपल्याला याचं झाकण काढून घ्यायचं आहे. झाकण काढून घेतल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता या काड्यांचा जो धूर आहे तो पूर्णपणे झाकणाला आणि डब्यालाही लागलेला असतो, त्यामुळे जो काही खराब वास आहे तो निघून जातो. आता या डब्याला आतून जो काही धुराचा वास लागलेला असतो तो घालवण्यासाठी हा डबा आपल्याला पुन्हा एकदा साबणाने स्वच्छ घासून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे डब्यामध्ये जो काही वेगवेगळ्या प्रकारचा वास येत होता तो सर्व निघून जातो. त्यामुळे ही सुद्धा खूपच युजफुल अशी ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा.